तर गाईज, ह्यो आपला हाय काका. आपल्या काकाने व्हिडिओ केलाय. आता काय काय बोललाय त्यालाच माहित. आता आपण चालू मोटर चालू कराय. काका, हाय करा गाईजला.
हाय हाय गाईस, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. आता लाईकचं टार्गेट आहे दहा हजार लाईक तुम्ही पूर्ण करायचं आहे.
<laughs> याची आमच्या काकाची लय मोठी अपेक्षा आहे, तेवढी अपेक्षा पूर्ण करा.
करा.
आता आम्ही जातोय बघा मोटर चालू कराय.
इकडे पुढं आपलं मोटर.
हे बघा, आपलं इथे एवढं शेत आहे, इकडे घर आहे. चला.
श्रीराम मित्रांनो, माझं नाव आहे वरद पाखरे. मी केरळवरून आलेलो आहे. मी मोन्या दादाचा काका लागतो. आता आपण शेतात आलेलो आहे अं, गाईला वैरण न्यासाठी. आता मोन्या दादा चाललाय काम कराय करायसाठी, ते चाललाय तिकडं. तेव्हा मी इथं बसलेलो आहे. मी केरळवरून आलेलो आहे. महिन्या वर्षातनं दोन एक महिन्यासाठी राहायला येतो मी इथं. मग अं, त्या बाकीच्या सगळ्या टायमात आम्ही केरळात असतोय. आता मोन्या दादाकडे जाऊया. आणि आता मला मला खानापुरात जायला लागतंय आता. काय माहित कारण काय, आमची स्कूटीची स्टार्टर नाही चालत होत आहे तो तेव्हा आता म्हणून आपल्याला जायला लागेल खानापुरासाठी. मग आता आपण आलेलो आहे इथं वैरण काढायला. ती वैरण काढून आल्यानंतर आम्ही जाणार आहे खानापुरात. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्ही बघा. मग आमची इच्छा आहे.
बघा, आमचं वर सांगतोय तसा लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो काय तुम्हाला काय वाटेल ते करून टाका.
काय वाटेल ते करून टाका. तुमच्या मित्रमंडळीला पण शेअर करा आणि सांगा आम्हाला फॉलो करायला. धन्यवाद.
कॅमेरामॅन पाहिजे असा रोज माझ्यासोबत.
होय, वैरण उचलाय चाललाय आता. आता आपण घरीकडे चाललोय, घराकडं. आता बांधायला लागले, मागं तेवढं बांधलेलं आहे, पुढं बांधायचं राहिलेलं आहे आता. हम्म. बघा शेतकऱ्यांना किती कष्ट करायला लागतात ते मी बघा. आपण आता घराकडे चाललेलो आहे. वैरण घेतलेला आहे गाडीत आपल्या. मोन्याला गाडी चालवतोय. चाललोय. भवानीचं मंदिर आहे.
तळ पण दाखवतो.
तळ दिसतंय का तुम्हाला? पाणी असतं दिसतंय.
ही बघा भवानीचं मंदिर आहे. इथं खेळायचं जरा आता पार्क पण केलेला आहे इथं, तुम्ही बघू शकता. ते मंदिर पण आहे इथं. जत्रा भ- इथं जत्रा भरती, ऑगस्टला भरती बघा जत्रा. हे मंदिर आहे, एकदम चांगलं मंदिर आहे बघा. शांत वातावरण आहे बघा इथं. पुढे दिसते का ती भिंत बांधले, तिथं पाणी भरतंय. आता आपण चाललेलो आहे. इथं कोणाचं तरी घर आहे, ते आपल्याला माहित नाही. आता आपण घराकडं चाललेलो आहे. आता उशीर लागेल पोचायला. बघा टमाटर, बघा टमाटर, काय हरा भरा टमाटर उठलाय. मला दाखवतो काय दिसतंय छान छान टमाटर. हे बघा पुढं पुढं घर आहे बघा. आम्ही त्या ग्राउंड वर क्रिकेट खेळायला जातो बघा. त्या ग्राउंड ही बघा शेण पडलाय शेण. हे बघा भवानीचं एंट्रन्स आहे, दिसते का तुम्हाला? मग भवानीचं एंट्रन्स आहे, वाचू शकता तुम्ही. ही बघा इथं पाण्याचं आहे, पाण्याचा बघा. टमाटर टमाटर आलेलं बघायला गेलं बघा, टमाटर आहे, टमाटर आहे. बघायला टमाटर टमाटर आपलं घर जवळ आलंय. ती पुढं बसायचं, त्याच्या पुढंच आपलं घर आहे. ही बघा हे घर आहे.
योगीची टमाटर
योगेशचे टमाटर पुढे गेलं ना, मागे गेलं. ही बघा गा- गा- गावात गावदेव असलं तर बघा इथून ती गाडा नेतात बघा. पुढे वर बघू शकता ती. आता आपण आता घरी आलेलो बघा, मस्त मस्त.
रस्त्याने आपण घरी चाललोय.
आता मग घरी आलोय आता. आता इथून आता इथून जर कष्ट आहे चालवायसाठी, कारण की इथं लय खतरनाक खतरनाक रस्ता आहे बघा.
कच्चा हायवे, कच्चा हायवे आपला.
कच्चा कच्चा हायवे, कच्चा हायवे, आयुष्य कच्चा हायवे.
आणि आपण आता
आता घरी पोचलेलो आहे बघा. अं, आपलं घर आलेलं आहे, आपलं घर आलं.
फायनली पोचलोय आपल्या शेतात, घरात.
अरे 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 घरात घरात पोचलोय. शेतात जाऊन जाऊन शेताची सवय लागली आहे बोलायला, शेत शेत. मग आता बघा, हा आता मोटर चालू करणार आहे.
आपण आता बघा उतरणार आहे. हा थांबा जरा, मोटर चालू करा लगेच. कुठं उतरा.
मोटर चालू करायचं आहे आता. बघा आपला पैलवान मोन्या आता कसं बजवतो ते बघा. कोयता काढायला लागले ते काढा मी. होय. पैलवान जय. बघा तुम्ही बघू शकता ही किती वजन आहे, पंचवीस किलो असेल, पंचवीस तीस किलो असेल बघा. वैरण टाकलेलं आहे तिथं. पैलवान आलाय बघा, कुस्ती पण खेळायला जातो.
चला आता आपण जाऊया मोटर चालू करा.
मोटर चालू करायला चालू आहे.
फॉलो
फॉलो मी चाललेलो आहे. मोटर चालू कराय. बघा आपल्याला केळं आहेत बघा, केळं पिकाय पण पिकायला लाग आलेत. छान छान केळे छान छान. ही बघा शेण शेत आहे. कुठं आहे रे मोटर?
तर गाईज, ह्यो आपला हाय काका. आपल्या काकाने व्हिडिओ केलाय. आता काय काय बोललाय त्यालाच माहित. आता आपण चालू मोटर चालू कराय. काका हाय करा गाईजला.
हाय हाय गाईस, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. आता लाईकचं टार्गेट आहे दहा हजार लाईक तुम्ही पूर्ण करायचं आहे.
<laughs> याची आमच्या काकाची लई मोठी अपेक्षा आहे, तेवढी अपेक्षा पूर्ण करा.
करा.
आता आम्ही जातोय बघा मोटर चालू कराय.
तर पुढं आपलं मोटर.
हे बघा आपलं इथे एवढं शेत आहे, इकडे घर आहे. चला.
तो गाईस, आता आपण मोटर चालू करायला आलोय. आता मोटर चालू केली आपण. बघा व्होल्टेज कमी दाखवतोय बघा, दोनशे पन्नासच्या वर मोटर व्होल्टेज लागते चालू व्हायला. दोनशे सत्तर दाखवते, सत्तर सत्तर नाही सतरा दाखवते बघा. चालू पण केले तरी होणं झाले. आता काय विषय काय माहित नाही. लाईट पण आहे, आता काय होणार आहे ते आपल्याला माहित नाही. आता होईल ते हवं होईल. आता आपण काय करायचं आता आपल्याला माहित नाही. आता जाऊया तिकडे.